भावांनो नमस्कार. आज आपण मिनी ब्लॉग बनवणार आहेत. बघा आपली गँग. आज आपण जाणार लिफ्टिंगला. तुम्हाला लिफ्टिंग काय दाखवतो, सोबत राहा तुम्ही. बघूया आपण लिफ्टिंग म्हणजे काय. बघू शकता आपण आता पोल्ट्रीवर आपल्या पोचलोय. बघू शकता इतक्या पिल्ली बघा. आता यांची लिफ्टिंग करायची आहे आपल्याला. आता आपली तुम्हाला थोड्या वेळात गँग दाखवतो आपण कशा लिफ्टिंग करते ते पण दाखवतो आणि आपली गँग तुम्हाला दाखवतो. गँग बघू शकता, ह्याच्यामध्ये आपली पिल्ली जाणार. एक गाडी, दोन गाडी. बघू आता मस्तपैकी. बघू शकता आपली गँग, लिफ्टिंगवाली गँग.
संजना संजना.
आता नाश्ता करतील ते ना, घाम निघणार त्यांचा थोड्या वेळात. एकवीसशे एकवीसशे पिल्ली आहेत ना. आम्ही लिफ्टिंगवाली माणसं बघा. हे आदिवासी हे बघू शकता तुम्ही, नाश्ता वगैरे चालू आहे. आता थोड्या वेळात आपली लिफ्टिंग चालू आहे. नाही तर आमचे बंटी भावाला झोपाले. बाबा झोपू नको बाबा, लिफ्टिंग करायची आपल्याला, मजा करायची बाबा. लिफ्टिंग आहे पण मजा पण खूप येतं. तुम्ही सोबत राहा, तुम्हाला दाखवतो मी थोड्याच वेळात. आता आता सुपरवायझर आलेला आहे इथे. आता आपली लिफ्टिंगचं काम चालू होईल. रॅक तिथं पाडलाय, जेणेकरून इकडची पिल्ली त्या साईडला जावी नाही म्हणून रॅक पाडलाय. ठीक आहे. आता लाईट बंद होईल थोड्या वेळात, कारण की जे लाईट बंद झाली तर त्यांच्या पायाला आपल्याला पकडता येईल, नाही तर लाईट चालू असली की ते पळतात. आता लाईट बंद होणार थोड्याच वेळात. व दाखवतो मी कसं काय ते, तुम्ही सोबत राहा भावांनो. हा बाबा, हे आमचे पाटील आहेत, हे खूप मेहनती माणसं आहेत. हे मीठ यांना बघू शकता तुम्ही. यांना कुठं काम बीम असेल तर बघा. आता आमचा काम निघायचा चालू होईल थोड्या वेळात. बघू शकता तुम्ही किती पिल्ली आहेत. बघू शकता आता आमच्या एका गाडीमध्ये आठशे पिल्ली भरल्यात. तुम्हाला दाखवतो थांबा. लोड केलेत आम्ही आठशे. अजून तीन गाड्या आहेत. एकूण टोटल आपल्याला एकवीसशे द्यायचे आहेत. आता आठशे झाले आहेत. आता तुम्हाला दाखवतो आठशे कशात बस. बघू शकता तुम्ही, आता एका गाडीमध्ये आम्ही आठशे पिल्ली लोड केले, म्हणजे लिफ्टिंग वगैरे झालेली आहे आठशे पिल्ल्यांची. आता बघूया अजून किती टाईम लागतो. आता आम्हाला रात्रीचे वाजलेत बरोबर अकरा वाजून पन्नास मिनटं. अजून आता किती वेळ जातो बघूया थोड्या. आता आम्ही किती घामाघूम झालो आहे, आमची पूर्ण गँग घामाघूम झाले. तुम्हाला थोड्या वेळात दाखवतो, थोडासा जरा माज मोरून दे आमच्या पोरांचा. तुम्हाला थोड्या वेळात दाखवतो आमची पोरा किती मेहनती आहे ती. बघू शकता आमची लिफ्टिंग बघा कशी असते. एक माणूस पाच जण पाच कोंबड्या घेऊन येतो.
याला कोंबडा का पहिले
बंटीला बघा, आमच्या अजय भोईरला बघू शकता, फुल मेहनती आहे. लगीन लगीन झाल्यानंतर आता व्हायला लागलाय भाऊ आमचा.
व्हायला लागला.
प्रकारे सेकंड गाडी पण आम्ही लोड केलेली आहे. याच्यामध्ये टोटल बसले पाचशे चाळीस. बघू शकता तुम्ही, आमची गँग तुम्हाला दिसत पण नाही कालोखात. अरे बापरे, खूप कालोख आहे. असो, बघू शकता तुम्ही पाचशे चाळीस. ही आता वाजल्यात बारा वाजून तीस मिनटं, म्हणजे बरोबर बावीस का तेवीस मिनटाला आम्ही भरली पाचशे चाळीस. आता आमची शेवटची गाडी झालेली आहे. चारशे साठ पिल्ले आम्ही भरल्यात. आता वाजल्यात एक वाजून नऊ मिनटं. आता तुम्हाला दाखवतो आमची लिफ्टिंग गँग यांची प अवस्था आणि परिस्थिती. एक मिनिट हा काका, तुम्ही बघू शकता आमच्या रामनाथ काकाचा पूर्ण, अरे कालोखान दिसत पण नाही काका आमचा. हा पूर्ण घाम निघलाय काकाचा. मुंबईचा त्यांना वाटा भेटलाय पंचवीसशे रुपये. आता तुम्ही बघू श- पंचवीस टक्के का, सॉरी सॉरी सॉरी. बघू शकता काय केस नीट करता, वाट लागली आमची. हे बघू शकता आमच्या बंटीला.
अतिशय खतरनाक आणि बिकट अवस्था झालेली आहे.
बघू शकता काच बघ लवर, आज त्यांची परिस्थिती बघू शकता तुम्ही. भावांनो, अशा प्रकारे आमची लिफ्टिंग पूर्ण झाली आहे.
थोड्याच वेळात आमची बोरिंग
आता थोड्याच वेळात आम्ही आ- करूया आता आंघोळ.
न आम्हाला कोण दाखवती?
बघा पाटील साहेब. इकडे इकडे इकडे. हे पाटील साहेबाला तुम्ही बघू शकता.
हाय, आमच्या विजयाला जरा सपोर्ट करा.
हा, धन्यवाद धन्यवाद. हा पाटीलला तुम्हाला तुमच्या तुम्हाला एक हकीकत सांगतो. हा मुलगा आगरी आहे, ठीक आहे. हा मुलगा मराठी आहे आणि दहावीला याचा विषय गेलाय मराठी. म्हणजे तुम्ही बघू शकता.
गणित कसं आहे पण, गणित कसं आहे?
गणितचा काय बरं असून दे.
हा, गणित कसं आहे पण?
अरे तुला लाज वाटायला पाहिजे, मराठीचा विषय गेले.
लाज बरं, पण गणित भारी आहे का नाही?
भावांनो बघा.
गणित भारी आहे का नाही?
अरे मग तो मराठी विषय गेला ना राजा.
ते तिकडं का इकडं?
हो ना, आता आमचे मित्र परिवार चालले आंघोळ करायला, घामाघूम झालेले मित्र. तिकडे पाटील बघू शकता तुम्ही आता.
दादा, तू नाही का आंघोळ करणार?
हा भाई, आंघोळ करतो ना. इथे आपलं पहिलं मिनी ब्लॉग संपलेलं आहे. तर सगळे आंघोळ वगैरे करतील, घरी जातील, जेवण करून झोपतील. आता तुम्ही पण झोपून घ्या आणि इथेच आपला ब्लॉग संपवतो आपण. जय श्रीराम. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबायला नका विसरू आणि मित्रांना शेअर नक्की करा. जय श्रीराम.